वेगळं निघायचं अहो कारभारी वेगळं निघायचं, वेगळं निघायचं अहो कारभारी वेगळं निघायचं. आपल्या दोघांना काही कमी नाही पडायचं, आपल्या दोघांना काही कमी नाही पडायचं. वेगळं निघायचं अहो कारभारी वेगळं निघायचं, वेगळं निघायचं अहो कारभारी वेगळं निघायचं. हो हो हो. सासरा माझा कीर्तनकारी, बाई सासरा माझा कीर्तनकारी, साधू संत आणे रोज घरी, म्हणून वेगळं निघायचं अहो कारभारी वेगळं निघायचं, वेगळं निघायचं अहो कारभारी वेगळं निघायचं. हो हो हो. सासू माझी साधी भोळी, सासू माझी साधी भोळी, एक काम धड नाही करी, एक काम धड नाही करी, रोज आणते भजनाच्या बाया घरी, रोज आणते भजनाच्या बाया घरी, म्हणून येगडं निघायचं अहो कारभारी येगडं निघायचं, येगडं निघायचं अहो कारभारी वेगळं निघायचं, वेगळं निघायचं अहो कारभारी वेगळं निघायचं. हो हो हो. अहो नणंद माझी वारकरी, नणंद माझी वारकरी, सगळे लेकर ठेवते घरी, जाते पंढरीच्या वारीत. सगळे लेकर ठेवते घरी, जाते पंढरीच्या वारीत, म्हणून वेगळं निघायचं अहो कारभारी वेगळं निघायचं, वेगळं निघायचं अहो कारभारी वेगळं निघायचं. हो हो हो. अहो दीर माझा सेवाधारी, दीर माझा सेवाधारी, साधू संताच्या बसल्या पंक्ता घरी, साधू संताच्या बसवे पंक्ता घरी, म्हणून यगड निघायचं अहो कारभारी वेगळं निघायचं, वेगळं निघायचं अहो कारभारी वेगळं निघायचं. हो हो, एका जनार्दनी अशी माझी सासरची मंडळी, एका जनार्दनी अशी माझ्या सासरची मंडळी. अन दास तुकड्या लोळे विठ्ठलाच्या चरणावरी, दास तुकड्या लोळे विठ्ठलाच्या चरणावरी. बोला पंढरीनाथ भगवान की जय. वेगळं निघायचं अहो कारभारी, वेगळं निघायचं, वेगळं निघायचं अहो कारभारी, वेगळं निघायचं. आपल्या दोघांना काही कमी नाही पडायचं, आपल्या दोघांना काही कमी नाही पडायचं. वेगळं निघायचं अहो कारभारी, वेगळं निघायचं, वेगळं निघायचं अहो कारभारी, वेगळं निघायचं.